भावपूर्ण श्रद्धांजली. तुमची स्मृती हा एक खजिना आहे, सोन्यापेक्षा अधिक मौल्यवान आहे. आम्ही ती नेहमी जपत राहू. तुमच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो. मृत्यू सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025. उत्तर कार्यविधी 8 फेब्रुवारी 2025. शोकाकुल समस्त चर्मकार समाज व होनमोरे मित्रपरिवार व सर्व ग्रामस्थ, मालगाव. मालगाव येथील माजी सरपंच चिंतामणी कृष्णा होनमोरे यांचं नुकतंच निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय 106 वर्ष होतं. सरपंच म्हणून त्यांनी मालगावमध्ये चांगलं काम केलं होतं. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, नातू, नातसून, पणतू असा परिवार आहे. उत्तर कार्यविधी 8 फेब्रुवारी 2025 रोजी मालगाव इथं होणार आहे.